नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. सहकार मंत्री सुभाषबापू पाटील यांची सांगोल्यात धावती भेट. भेटीदरम्यान रामदास आठवलेबाबत सुभाषबापू काय म्हणाले ते पहा. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे संभाव्य उमेदवार सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख यांनी सांगोल्यातील माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील व सुभाष नाना पाटील या बंधूंची धावती भेट घेतली. यावेळी टी व्ही सेवन न्यूजशी बोलताना सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख म्हणाले,
माढ्याला आमची माढा तालुका माढा विधानसभेची बैठक घेतली. माढा विधानसभेची बैठक करून उद्या माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंतप्रधान शेतकरी सन्मान योजने अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये द्यायचा निर्णय घेतलेला आहे, त्याचं वाटप उद्या सकाळपासून होणार आहे आणि सांगलीचा पालकमंत्री म्हणून ती जबाबदारी माझ्यावर आहे. मी माढ्याची बैठक करून चाललो होतो. या ठिकाणी शहाजी बापूंनी मला आग्रह केला, जाता जाता महोदय या अंबाबाईचं दर्शन घ्या आणि आमच्या काय व्यथा आहे ती थोड्याशा ऐकून घ्या. आणि शहाजी बापूंनी तीन चार गावामध्ये भेटलेला आहे. साधारण या सांगोला तालुक्याची परिस्थिती पाहता सर्वात महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न आहे तो शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी रस्त्याची कामं काही अपुरी दिसत आहेत, त्याच्यावर थोडीशी गती देणं गरजेचं वाटतंय. सर्वात महत्त्वाचं या परिसरामध्ये रोजगार निर्मितीची अत्यंत आवश्यकता वाटते. मला असं वाटतं की रोजगार निर्मितीच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी काम होणं अपेक्षित आहे, कारण या ठिकाणचा तरुण बऱ्यापैकी आपल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी तो बाहेरगावला कामाला जातोय, त्याच्यामुळे त्याला याच ठिकाणी रोजगार निर्माण व्हावा अशी एक सामान्य माणसाची संकल्पना आहे. सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न मला दिसतोय आणि माननीय पंतप्रधानांनी पंतप्रधान कृषी योजना या योजनेतून जवळपास टेंभू आणि म्हैसाळला जवळपास दोन हजार कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि या डिसेंबर अखेरपर्यंत या दोन्ही जे अपुरी कामं राहिलेले आहेत बंद पाईपलाईनद्वारे ते पूर्ण करण्याचा आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. आणि बंद पाईपलाईनमुळे पाणी पुढचं कॅनलद्वारे जे पाणी जायचं आहे त्याच्यामुळे जी पाण्याची बचत होणार आहे त्या बचतीतून खूप मोठा फायदा या सांगोला मंगळवेढा तालुक्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि निराचं आणि इथं निराचं जे पाणी आहे ते या इथल्या लोकांचं म्हणणं आहे की पूर्वी आम्हाला पंच्याहत्तर टक्के पाणी मिळत होतं, ते आता तीस टक्क्यावरती आलं आहे. ते सुद्धा मला असं वाटतं की समजून घेऊन आणि जे हक्काचं पाणी आहे ते सांगोल्याला मिळालं पाहिजे आणि रोजगार या दोन्ही गोष्टीवरती खूप मोठा भर देण्याची अत्यंत आवश्यकता.
आपली माढा लोकसभेतील रणनीती काय असणार आहे?
रणनीती भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही एकत्र लढणार आहे, आर पी I बरोबर असणार आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे परत एकदा पंतप्रधान व्हायची व्हावे तशी संपूर्ण देशवासियांची जशी अपेक्षा आहे तशी माढा लोकसभेच्या मतदारसंघातली मतदारांची सुद्धा तीच अपेक्षा आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई व्हायचे असतील तर या माढा लोकसभेतला मतदार उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा खासदार झाला पाहिजे, त्यामुळे या चिन्हावरती निवडून आला पाहिजे ही भूमिका सांगोला माढा.
सध्या तरी रामदास आठवले साहेबांचं मित्र पक्षांतर्फे रामदास आठवले साहेबांची मिटिंग चालू आहे, त्यामध्ये तर ते भाजपवर नाराज आहेत.
हा
याबद्दल आपलं मनधरणी कशा पद्धतीने होऊ शकते?
मला असं वाटतं की रामदास आठवले मला तर कधी नाराज असल्यासारखे वाटले नाही, परंतु बैठकीमध्ये काय चर्चा झाली मला माहिती नाही, परंतु ते नक्कीच आमच्याबरोबर आहेत, त्याच्याबद्दल शंका बाळगायचं काही कारण नाही.
या प्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, माजी आमदार शहाजीबापू पाटील, सुभाष नाना पाटील, नगराध्यक्षा राणीताई माने, सागर पाटील, विजय शिंदे, बाळासाहेब मस्के, नगरसेवक आनंद माने, पत्रकार निसार तांबोळी यांच्यासह भाजप सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shubham Aivale, T V seven news, Sangola.